पोलिसांचा काय आव्हान दोन दिवस नाही तपास अधिकाऱ्यांनी खूप संवेदनशीलरित्या हा विषय हाताळलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने ते तपास करत आहेत असं आता जे अर्ग्युमेंट कोर्टात झालं ते मी ऐकलं त्याच्यामुळे मला एक समाधान आहे की शिवाजी महाराज संभाजी महाराज आणि जिजाऊंच्या विषयी वि शोखणाऱ्या व्यक्तीबद्दल सहानुभूती न ठेवता कायद्याच्या कक्षेत राहून ज्या पद्धतीनं तपास चालला आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं कारण ह्याच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल की खूप वेगवेगळ्या व्यक्तींनी शिवाजी महाराजांच्याबद्दल वेगवेगळी विधानं केली होती पण त्यांना कुठलीच कारवाई झालेली नव्हती त्यांच्यावर गुन्हेसुद्धा दाखल झालेली नव्हती पण ह्याच्यावर गुन्हा दाखल होऊन ज्या पद्धतीनं कारवाई करायची चाललेलं आहे त्याच्याबद्दल मला एक शिवाजी महाराजांचा अनुयायी म्हणून एक समाधान वाटतं दरम्यान तुम्ही उपस्थित होता असिम युक्तिवाद करत असताना आरोपीच्या वकिलांनी थेट आ, माईक बंद करा अशा पद्धतीचं वक्तव्य केलं त्यांच्याकडं डिफेन्सला काही नसल्यामुळं त्यांनी आमचे आदरणीय असिम सरोदेसर वकील जे आहेत त्यांचा ते ऑनलाईन होते त्यांचा मा माईकच म्यूट करा अशा पद्धतीनं थोडंसं बोलायचा प्रयत्न केला असीम सरुदेसरांनी त्यावेळेला सांगितलं की तुम्हाला तुम्हाला सगळ्या महाराष्ट्राचाच आवाज बंद करायचा आहे का आणि या गोष्टीची दखल सुद्धा माननीय न्यायालयानं घेतली असेल असं वाटतं की त्यांच्यासमोर हे सगळं घडलेलं आहे याद्वारे आवाज मॉर्फ केला आहे असं देखील युक्तिवाद त्या ठिकाणी केला जातोय अजूनही कसं बघताय या सगळ्याकडून आता आपण बघतोय की स्वतः जबाबच त्यांनी दिलेला आहे की आणि कोर्टात सुद्धा आता त्यांनी डिफेंड केलं नाही की मी जो जबाब दिला आहे की मीच फोन केलेला होता असं त्यांनी स्वतःच जबाब दिला आहे आणि कोर्टात सुद्धा त्यांनी त्याला डिफेंड आतूनपर्यंत केलेलं नाही त्या अर्थी एआय आणि ह्या सगळ्या गोष्टी मुळातच एक वेगळ्या पद्धतीनं खोटं बोलायचं म्हणून ते केलं होतं असं लक्षात कार्यकर्त्यांच्या भावना फार संतप्त आहेत काय कार्यकर्त्यांच्या भावना संतप्त असणं साहजिक आहे कारण शिवाजी महाराजांच्याबद्दल ज्या खालच्या थरावर जाऊन बोललेलं आहे त्याच्याबद्दल सगळा महाराष्ट्र सगळ्या देशभरातल्या शिवभक्तांच्या भावना सच्च्या शिवाजी महाराजांच्या अनुयायांच्या भावना या संतप्त असणं साजिक आहे पण माझं त्यांना आव्हान आहे की आपण लोकशाही पद्धतीनं संविधानिक मार्गानं याचा आपण लढा निघू